रसिक हो, नमस्कार. आता सादर करतोय एक कथा, माघार. लेखिका वृंदा दिवाण. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माघार. श्रीधरपंत अभिषेकाचं काम संपताच सोळं सावरत शंकराच्या पिंडी पडून उठले. शंभो असं करून कानावर हात ठेवून अपराध कबूल करावा तसं त्यांनी आपल्या दोन्ही गालांवर थपडा मारल्या. थोडं मागं होऊन हातानं पाठ दूर सारून त्याने शंकराच्या पिंडीपुढं साष्टांग दंडवत घातलं. उठून उभं राहून जानवं हातात धरून पाठीवर झरझर झरझर पुढं मागं केलं. वाकून पळी पंचपात्र हातात घेऊन पिंडीला पाठ न दाखवता ते दारापर्यंत तसेच चालले. दार ओलांडून वळले आणि झरझर देवळाचा आवार पार करून रस्त्यावर आले. आपल्याच विचारात झरझर पुढं पुढं चालत राहिले. मंदिरापासून घरच्या रस्त्यावरच बळवंताची शाळा लागत असे. त्यांचं सहजपणे शाळेकडे लक्ष गेलं. तोच मधल्या सुट्टीची घंटा झाली. पेव फुटावं तशी भसाभस मुलं वर्गातून पळत पळत बाहेर पडत होती. त्या तेवढ्या मुलात बळवंत कुठं दिसतो का म्हणून थांबून श्रीधरपंतांनी वेगाने नजर फिरवली. त्यांना आपलाच मुलगा त्या मुलांच्या गोळक्यात लक्षात येईना. तोच बाबा असं म्हणून बळवंतनंच हाक मारली. श्रीधरपंत त्या आवाजाच्या दिशेनं पाहत राहिले. क्षणात बळवंत त्यांना येऊन बिलगला. त्यानं मान वर करून विचारलं, बाबा खारी खोबरं आहे का? श्रीधरपंत सटपटलेच. घरी येण्याच्या घाईत केळी, चिकू आणि सफरचंद सोबत घ्यायचं विसरूनच गेले. आपण परत जाईपर्यंत तिथं असेल का नाही याचीही त्यांना शंका येऊ लागली. असा कसा आपल्याला फळांचा विसर पडला याचा त्यांना विषादही वाटला. त्यांनी कमरेला लावलेली चिल्लर काढली. त्यातलं एक अधेलीचं नाणं बळवंताच्या हातावर ठेवलं आणि म्हणाले, हे घे, आण गोळ्या नाही तर चॉकलेट. ते पाव आणू नको हां, खरकट असतं, तू खायचं नाही ते काय. आणि ते हसले. मान डोलावून बळवंतही समोरच असलेल्या लहान दुकानाकडे धूम पळाला. श्रीधरपंत घराकडे निघाले. स्वतःशीच विचार करत, हातात पळीपात्र घेऊन भरभर पावलं उचलत. त्यांना सावकाश चालणं आवडत नसे. भरभरच चाल होती त्यांची आणि चालताना हातवारे करत विचार करण्याची, थोडंसं बडबडत राहण्याची ही सवय होती. त्यांना मनोमन वाटत होतं आपल्या चार मुलात अत्यंत तल्लख आणि बुद्धिमान असा बळवंतच आहे.
मोठा गजानन आळशी, जेमतेम बुद्धीचा. त्याच्या पाठचा सदाशिव अशक्तच. सगळ्यात धाकटा चार वर्षाचा मुरली अजून लहान होता आणि त्याच्या डोळ्यात दोष होता. तो कुठं बघतोय हेच त्याच्याकडे बघणाऱ्याला कळायचं नाही. सगळ्यात चमकदार डोळ्यांचा, उभट चेहऱ्याच्या नाकाचा, चुणचुणीत असा बळवंतच होता. श्रीधरपंतांचा सगळा जीव त्याच्यावर होता आणि त्याच्यात गुंतला होता. श्रीधरपंतांचे आजोबा, त्यांचं रूप आणि गुण त्यानं घेतलेले होते. आजोबांना मरून वीसेक वर्ष लोटली तरी गावातले लोक त्यांना ओळखत होते, आठवत होते. वेदविद्येचा, शास्त्रांचा अभ्यास असलेला माणूस म्हणून कुठून कुठून प्रयाग, काशी, रामेश्वर इथून त्यांना धार्मिक सभेसाठी बोलावणं यायचं. मानानं सन्मानानं बोलवलेलं असायचं, ते जायचे. पगडी, अंगरखा, उपरणं, धोतर आणि चेहऱ्यावर मुद्रा असलेली त्यांची मूर्ती श्रीधरपंतांना नेहमी स्मरत असायची. आजोबांना पाच मुली आणि एकच मुलगा, जे श्रीधरपंतांचे वडील. पण ते बुद्धिमान नव्हते, सामान्य होते. श्रीधरपंतांच्या आजोबांना कायम वाटत होतं, पोटी एक मुलगा, तोही असा निपचावा, हे कसलं पाप? हे इतके धार्मिक ग्रंथ, या पोथ्या यांचं काय करायचं? ठेवायचं का देऊन टाकायचं? या खंतेनं त्यांना पोखरून टाकलेलं होतं. आजोबांच्या बोलण्यातून ती खंत श्रीधरपंतांनी ऐकली होती त्यांच्या जवळ बसून, पण त्यातलं दुःख त्यांना जाणवलेलं नव्हतं. पण आजोबा मधूनच उपरण्याच्या टोकानं डोळे पुसून टाकतात हे लक्षात आलं होतं. ठरवून यावा तसा श्रीधरपंतांच्या वडिलांना आणि आजोबांना दोन महिन्याच्या अंतरानं मृत्यू आला होता. अगोदर श्रीधरपंतांचे वडील गेले आणि नंतर आजोबा. एका एकांत क्षणी त्यांच्या आजोबांनी त्यांना जवळ बसून सांगितलं होतं, तुझ्यावर तर तुझ्या आणि तुझ्या बापाच्या संसाराचं ओझं पडणार आहे. तुझ्याकडं तेवढी सवडही नाही आणि वेळही नाही. पण या पोथ्या, ग्रंथ सांभाळ. तुझ्या एका तरी मुलाला हे शिकव. संस्कृत येऊ दे, माझ्या आत्म्याला शांती लाभेल. केवढं भांडार आहे यात, किती ज्ञान आहे. आजोबांचा व्याकुळ चेहरा, त्याच्यावर पसरून असलेलं त्यांच्याच मृत्यूचं सावट श्रीधरपंतांना मनोमन जाणवलं होतं. त्यांना तीव्रपणे वाटून गेलं होतं, खरं तर हे सगळं आपण शिकावं, आपल्याला त्यांनी शिकवावं असा आग्रह आपल्या वडिलांनी का धरला नाही? पण प्रत्यक्षात तसं झालं नव्हतं. पण श्रीधरपंत त्यांचं व्यासंगी व्यक्तिमत्व, त्यातलं त्यांचं आत्मतेज आणि त्यांची मधाळ अस्सल वाणी यांना दिपून गेले होते.
आजोबांनी हेही सांगितलं होतं, हे अभिषेक, दक्षिणा, पूजापाठ यामुळं गावात मान मिळेल, पण चार विद्वान लोकात यांना उठबैस होणार नाही. ज्ञानाचे मुक्तीचे दरवाजे बंद राहून जातील. आणि आता आजोबांनी जे सांगितलं होतं ते श्रीधरपंतांना अगदी पटत होतं. आपल्या वडिलांनी केलेली चूक आपण करायची नाही. आजोबांच्या पुण्याईमुळं आपल्या पोटी बळवंतासारखा तेजस्वी बुद्धिमत्तेचा मुलगा जन्मावा यातच सगळा ईश्वरी संकेत आहे, हे त्यांना आतून कळून आलं होतं आणि त्यानुसार त्यांनी वागायचं ठरवलं होतं. आता वर्गातून तो बाहेर पडताना बळवंतासोबत मानकरांचा दौलतही होता. त्या दोघांना पाहून तर श्रीधरपंतांच्या मनात तरळूनच गेलं. या वैशाखात बळवंताची मुंज करायची आणि त्याची रवानगी चांगल्या देवशास्त्र शिकवणाऱ्या आश्रमात करून टाकायची. एका निश्चयानं श्रीधरपंत घरी आले. घरी येताच बूट टेकवताच त्यांनी राधा पत्नीला हाक मारली. काही सांगण्यासाठी राधा पदराला हात पुसत बाहेर येत म्हणाली, माहीत आहे मला भूक लागली येते, स्वयंपाक तयारच आहे, हातपाय धुवा, कपडे बदला, पानं घेतेच. हातानं खूण करत त्यांनी राधाला जवळ बोलावून घेतलं, जवळ बसायला सांगितलं. ती थोडीशी अवघडून उकिडो बसली सुद्धा. तिच्या जवळ येऊन छातीत श्वास भरून घेत श्रीधरपंत म्हणाले, राधा, मला तुझी साथ हवी. कशासाठी? राधाने विचारलं. अंदाज न येऊन थोडंसं धास्तावूनच विचारलं. आत्ताच मंदिरातून येताना शाळेवरून आलो. बळवंताची मधली सुटी झाली होती. मी त्याला शोधत होतो, त्यानंच मला हाक मारली. त्याच्यासोबत मानकराचा दौलत होता. त्या दोघांना एकत्र पाहून राधा सौम्य शब्दात म्हणाली, आता जातीचा उद्धार करायचा नाही, सजा होते. सरकारनं शिक्षण सगळ्यांना मोफत केलंय, तेव्हा एका वर्गात सगळ्या जाती धर्माची मुलं असणारच, तिथं आपला नाईलाज आहे. इतरांचं सोड ग, पण आपला बळवंत काय तेजस्वी दिसत होता. वाटतं याला इथं ठेवणं उपयोगाचं नाही. शास्त्राचं ज्ञान देत असलेल्या ठिकाणी त्याला ठेवायला हवा. आजही मला बाहेरगावी आजोबांच्या नावानं लोक ओळखतात. त्यांचे तुम्ही नातू असं विचारतात.
राधा धपापून म्हणाली, आता तशा शिक्षणाला ज्ञानाला कुठं महत्त्व आहे? आपलंच पोट भरणं किती कठीण आहे. असं शिक्षण घेतलं तर पास होत जाईल, चांगली नोकरी लागेल, आपले पांग फेडील. एका बळवंताखेरीज असं संस्कृत शिक्षण आपल्या मुलांना झेपणार नाही राधा. राधा, मला अडवू नकोस. अगं प्रयत्न तरी करू दे. काही न बोलता राधा त्यांच्याजवळून उठली आणि आत जाऊन तिनं त्यांच्यासाठी पाट मांडला, ताटवाटी घेतली. तिचं आतलं मन म्हणत होतं, एक बळवंतच माझी आशा आहे, तीही तुम्ही दुसरीकडे गुंतवणार. येत्या वैशाखात त्यांनी बळवंताची मुंज लावली. आपल्याला येतात त्या पूजा, मंत्र सगळं त्याला शिकवलं. त्याची वाणी तिला वळण लावलं, शब्दोच्चार सुधारले, तयारी करून घेतली आणि जिल्ह्याचे ब्राह्मण संघाचे अध्यक्ष सरपोतदार यांना ते भेटायला गेले. सोबत बळवंतलाही नेलं. त्याच्याकडे बघून खात्री पटावी म्हणून. सरपोतदारांनी लक्ष देऊन श्रीधर पंतांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि म्हणाले, पंत, असं शिक्षणही आता काही फुकट राहिलेलं नाही, तेही महागलं आहे. मी चिठ्ठी देतो, तुम्हाला परवडलं तर बघा. मुलगा चुणचुणीत आहे यात वाद नाही, घराण्याचा वारसा चालवेल. मी ओळखतो तुमच्या आजोबांना. बळवंतला घेऊन श्रीधरपंत वेदविद्याश्रमात गेले. सोबत सरपोतदारांचं शिफारसपत्र होतंच. वेदशास्त्र विद्याभवनाचे कुलगुरू म्हणाले, इथला वर्षाचा खर्च पाच हजार रुपये आहे, तो परवडणार का? शिवाय इतर खर्च वर्षाला अंदाजे दहा हजार तरी कमीत कमी लागतील. होईल का पैशाची सोय? पाणावलेल्या डोळ्यांनी श्रीधरपंत म्हणाले, एक या मुलाची बुद्धी, यापेक्षा माझ्याजवळ काही नाही. ह्याचे पणजोबा. कुलगुरूंनी त्यांना हाताने थांबवलं आणि म्हणाले, तो काळ गेला, मागं पडला तो काळ. आता सर्व शिक्षण पैशानं होतं, मग हेच का नाही? तरीही आशा आहे. इथले मांडवीकर वकील, त्यांना मी चिठ्ठी देतो, घेऊन जा, भेटा त्यांना. ते तुम्हाला जमलं तर थोडी आर्थिक मदत करतील. थोड्या मदतीनं काही होणार नाही गुरुजी, सर्व मदत हवी. मी संसाराचा गाडाच कसाबसा ओढतोय तेव्हा.
श्रीधरपंत गप्प झाले. तोपर्यंत खाली मान घालून कुलगुरूंनी मांडवीकर वकिलांसाठी पत्र दिलं. ते घेऊन श्रीधरपंत काळजीतच तिथं पोहोचले. सर्व हकीकत त्यांना आडपडदा न ठेवता त्यांनी सांगितली. आर्थिक मदतही झोळी पसरून मागितली. मांडवीकर वकील साठीच्या पुढचेच होते. त्यांनी तोंडात जमलेल्या पानाची पिंक बाहेर जाऊन टाकली आणि आत येत म्हणाले, मी यावर्षी गुजरलेल्या माझ्या पत्नीच्या नावानं एक पुरस्कार ठेवणार आहे. तो दहा हजार रकमेचा आहे. तो मी देऊ शकतो, पण याच वर्षासाठी. पुढच्या वर्षी सोय वेगळी करावी लागेल. मधल्या काळात पुन्हा चार दोघांकडे चौकशी करा, व्यवस्था करून ठेवा. श्रीधरपंतांनी स्वतः सद्गदित होऊन त्यांचे पाय धरले, त्यावर डोकं टेकवलं आणि बळवंताला सांगितलं, बळवंता नमस्कार कर, ते तुझ्या यावर्षीच्या शिक्षणाची सोय करतायत. पुढच्या वर्षी अजून कोणी देव बनून पाठीशी उभं राहील. श्रीधरपंत मांडवीकर वकिलांपुढं कण्यातून वाकून उभे राहिले. मांडवीकर वकिलांनी केलेल्या उपकाराच्या ओझ्यानं ते झुकले गेले होते. त्यांच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. त्या धारा हात उंचावून पुसून टाकाव्यात असंही त्यांना वाटेना. त्या धारा, त्या अश्रू त्यांना सुखाश्रूच होते. त्यांच्या आजोबापासूनचं स्वप्न आता पुरं होणार होतं. बळवंत श्रीधरपंतांना बिलगला. त्यांच्या आणि मांडवीकर वकिलांच्या तोंडाकडे तो पाहतच राहिला. आपले बाबा काय इतके अगतिक झालेत त्याला उमगून येईना. मांडवीकर वकिलांनी सांगताच आतून चहा आला. दोघांनी तो घेतला. रिकामी कब्बशी बाजूला सारत तिथून उठत श्रीधरपंतांनी विचारलं, मग मी हे पक्क समजू? मुलाला इथं तुमच्या भरोश्यावर ठेवू? या वर्षाची तर मी हमी देतो, पुढचं मला माहीत नाही. माझ्या भरोश्यावर काही बेत आखू नका पुढचे. हे संतापल्यासारखं मांडवीकर वकील म्हणाले आणि ओठ दुमडत हसले. मांडवीकर वकिलांकडून श्रीधरपंत कुलगुरूंकडे गेले. त्यांनाही त्यांनी साष्टांग प्रणिपात केला आणि आर्जवी स्वरात म्हणाले, आपण सुचवलत, पत्र दिलत, मांडवीकर वकिलांनी ते मानलं. ते या वर्षापुरती तरी पैशाची व्यवस्था करणार आहेत. पुढचं पुढं सुरुवात तर झाली. ह्याचं नशीब बलवत्तर असेल तर याला अजून कोणी पदरात घेईल, याचं शिक्षण करील.
मी मी निराश नाही, मला ही उमेद आली आहे. बळवंताला तिथं सोडून येताना श्रीधरपंतांना एकीकडं एकीकडं आनंदही होत होता आणि आतलं मन, अंतःकरण त्याच्या कोवळ्या वयाकडं बघून तुटतही होतं. पण आत्मिक निश्चयानं त्याने स्वतःला आवरून तिथून पाय काढला. घरी आल्याबरोबर त्याने सविस्तरपणे काय काय घडलं ते राधाला सांगितलं. राधानं उसासून विचारलं, तरी हा मुलगा किती दिवस घरापासून दूर राहील? पुन्हा तरी इथं आपल्यात येईल? खरं का? निदान आठ ते दहा वर्ष तरी येणार नाही. येईल तो पंडित बनूनच, पणजोबांसारखा, एका रुबाबानं. बळवंताची कैक रूपं त्यांच्या भावूक नजरेपुढून झरझर सरत गेली. त्याच्या भविष्यकाळातल्या संभाव्य मोठेपणानं त्यांची वयस्क अधुनजर दिपून दिपून गेली. सुखस्वप्न, त्यांचा अंमल चेहऱ्यावरून ओसंडून वाहू लागला. मनात उरलेली हुरहुर त्याने मुरलीला पोटाशी धरून आजमावून पाहिली. गजानन, सदाशिव यांच्या तोंडावरून मायेनं हळुवारपणे मन निवेतो हात फिरवत राहिले. कुलगुरूंच्या आणि बळवंताच्या पत्रानं खुशाली कळत होती. श्रीधरपंत त्यावर समाधान मानत होते. त्यांच्या मनातल्या स्वप्नांचा रंग गहिरा होत होता. दिवसांना गती आली होती. एक धागा तुटून गेला. श्रीधरपंताचा मदतीसाठी इथं तिथं शोध सुरू होता, पण चार ठिकाणी काम भागणार नव्हतं. व्याजानं इतके पैसे जमवणं शक्य नव्हतं. राहत्या पडक्या घराची किंमत विक्रीला काढली तरी एखाद्या वर्षाची तरतूद होणार होती. प्रश्न एक दोन वर्षांचा नव्हता, दहा बारा वर्षांचा होता. अखेर कुलगुरूंनी परिस्थिती सांगितली. त्यांचीही अगतिकता त्यांनी सांगितली, पण म्हणाले, काशीला अशी याची सोय होऊ शकते, पण तुम्हाला मुलगा दान करावा लागेल. आहे तयारी? म्हणजे मला कळलं नाही. श्रीधरपंत भाबडेपणानं म्हणाले, तिथं अशा शिक्षणाची सोय आहे, पण ते शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमचा मुलगा परत करत नाहीत. त्याला तिथंच राहून त्याचं उर्वरित आयुष्य घालवावं लागतं. हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, संस्कृत भाषा, त्यातल्या धार्मिक ग्रंथांचा अभ्यास ही धुरा पुढं नेण्यासाठी काही म्हणजे काहीच मुलं ते घेतात, निवडतात. तुमचा बळवंत त्या परीक्षेत पास होईल, पण त्याला तुम्हाला नेहमीसाठी मुकावं लागेल.
आपल्या पोटी असा मुलगा जन्मलाच नाही असं आयुष्यभर वागावं लागतं. आई वडील, नातलग यांना भेटण्याची, बोलण्याची, पत्रापत्रीचीही मुभा ते देत नाहीत. श्रीधर पंतांच्या घशाला तर कोरडच पडली. पण त्या विझत असल्यासारखे त्यांचे डोळे कोरडे कोरडे पडत गेले. जीभ टाळूला चिकटून बसते की काय असं वाटू लागलं आणि त्यांना राधाचा चेहरा आठवला. अश्रू ढाळतच तिनं रेटलेलं मागचं वर्ष आठवलं. तिची खालवलेली देहयष्टी डोळ्यांपुढं आली. त्याने अनेकदा बळवंताकडं मान वळवून पाहिलं. त्यांच्या मनात आलं, आपण आपण या चिमण्या जीवावर अन्याय तर करत नाही. हा इतर तिघा भावांपेक्षा निराळा, थोडा वेगळा, चुणचुणीत, बुद्धिमान, म्हणून तर आपल्या आशा पालवत गेल्या नाहीत, आपल्या इच्छांना धुमारे फुटत गेले नाहीत. हा त्या तिघांसारखाच जन्मला असता तर तर स्वतःला सावरत श्रीधर पंत म्हणाले, मी घरी जातो, माझ्या पत्नीचा मानस बघतो. त्याशिवाय मला एकट्यानं हा निर्णय घेता येत नाही, घेणंही योग्य नाही. आमच्या चारही मुलात बळवंतच. कुलगुरूंनी त्यांना थांबवलं. म्हणाले, काही नाही, येत्या महिना अखेरपर्यंत केव्हाही या, मी पत्र देईन, ओळख सांगेन, तो परत पाठवला जाणार नाही. पण एकदा का त्याला तिथं तुम्ही पाठवलात की ते देवाला सोडल्यासारखं आहे. मग अशी माणसं सामान्य माणसांपेक्षा वेगळं, निराळं जीवन जगायला आयुष्यभरासाठी बांधली गेलेली असतात. परतीच्या प्रवासात श्रीधरपंतांचं मन सैरभैर होतं. कारण नसताना ते पुन्हा पुन्हा बळवंतला जवळ घेत होते. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होते. स्वतःचे पाणावलेले डोळे पुसत होते. काय करावं, काय करावं, कुठला निर्णय घ्यावा, त्यांचं स्वतःशीच ठरत नव्हतं. तरीही बळवंत म्हणाला, बाबा, तुम्हाला हवं तसं शिक्षणची शाळा देत असेल तर मी जाईन. पणजोबांनाही असं वाटत होतं ना, किती पुस्तकं पोथ्या आहेत आपल्याकडं, त्याचं काय होणार? श्रीधर पंतांनी कितीही शांतपणे काशीच्या त्या संस्थेविषयी सांगितलं तरी राधाचा भडका उडायचा तो उडालाच. तीही झेपावून म्हणाली, नाही देणार मी माझं सोन्यासारखं लेकरू, नाही पाठवणार त्याला कुठं, राहू दे तो माझ्याजवळ, जाळून टाका त्या पोथ्या, राख करा त्यांची, त्याशिवाय या घराला शांती मिळणार नाही. का जीवावर उठलात माझ्या पोराच्या? तो हुशार आहे म्हणून?
नाही राधा, तसं नाही. राधा, अगं या भट भिक्षुकीत राम उरला नाही. असं काही वेगळं केल्याशिवाय इथून पुढं बुद्धिमान ब्राह्मणाला जगता येणार नाही, हा माझा अनुभव आहे. माझी घुसमट तुला कळणं शक्य नाही राधा. खरं तर याची सुरुवात माझ्या इथून व्हायला हवी होती. तुम्ही त्याला माझ्यापासून तोडला तर मी जीव देईन, राधा ओरडून म्हणाली आणि ओक्साबोक्शी रडू लागली. श्रीधरपंत माघार घेत म्हणाले, नाही नाही राधा, तुझी संमती असल्याशिवाय मी काही करणार नाही. गेल्या वर्षभरातल्या तुझ्या यातना मी पाहिल्या. श्रीधरपंतांनी आपली माघार आपल्याशीच कबूल केली, पण मनाची भगभग थांबत नव्हतीच. त्यांनी स्वतःच बांधून ठेवलेल्या पोथ्या आणि ग्रंथ वाचायला सुरुवात केली. त्यावरची धूळ झटकली. पानं उलगडून ते ग्रंथभांडार पाहू लागले. हे सगळं आपल्या बळवंताला कसं शिकवता येईल याचा ते विचार करू लागले. तसं करताना कधी त्यांचे डोळे भरून येत, ग्रंथातली अक्षरं ओळी धुसर होत जात, तर कधी अडखळत थोडा थोडा अर्थ लागे. त्यांनी आजवर घेतलेलं शिक्षण, पाठ केलेले मंत्रतंत्र हे पोट भरायला उपयोगी होते, उपयुक्त ठरले होते. पण जिथं ज्ञानाचा प्रश्न येतो, भाषेचा प्रश्न येतो, तिथं आपण किती कमी पडतो हे कळून येऊन ते व्यथित होऊन जात. त्यांच्याच भोवती वावरणाऱ्या बळवंत आणि राधा यांच्याकडं नुसतं संभ्रमानं पाहत राहतात. खरं काय आणि खोटं काय श्रीधरपंतांना कळत नाही. माघार या कथेचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलेत. लेखिका वृंदा दिवाण. त्यांचा mobile number nine six five seven double nine two three zero five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.